त्यांनी मला लाईक टेक चालू असताना पण हसवलंय. सो आता कसं, आता मी 8 वर्ष झाली ओळखून आहे तिघांना मी, even Shreyas Talpade. So I think now I am prepared. अभी आता मी म्हणेन की अभी आने दो. म्हटलं की एक बटन प्रेस होणार आणि आपण पोस्टर रिव्हील करणार. सो आयडियली तुम्ही सगळे जे होतात मीडिया फ्रेंड्स, ते खाली दिसत होते आम्हाला, पण आम्हाला असं बघता नाही आलं पोस्टर.
नमस्कार, मी नितीन मोरे, Marathi Dhamaal मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. निमित्त आहे आला रे Poster Boyz 2 या चित्रपटाचा भव्य दिव्य असं पोस्टर लॉन्च झाले. त्याच चित्रपटातली एक गोड अभिनेत्री माझ्यासोबत आहे. पूजा, कसं आहे?
मी मस्त, तू कसं आहेस नितीन?
मी सुद्धा मस्त.
सुपर.
खूप चांगल्या पद्धतीने पोस्टर लॉन्च झाला आहे. नेहमी जेव्हा पोस्टर लॉन्च होतं हे एखाद्या हॉलमध्ये वगैरे होतं, पण असं पोस्टर लॉन्च झालं, काय फिलिंग आहे?
I मलाही माहीत नव्हतं, खरं सांगू का, अजिबातच माहीत नव्हतं असं काही होणार आहे. टेरेसवर नेलं आम्हाला, प्लाझाला इथे आलो आम्ही आणि म्हटलं की एक बटन प्रेस होणार आणि आपण पोस्टर रिव्हील करणार. सो आयडियली तुम्ही सगळे जे होतात मीडिया फ्रेंड्स, ते खाली दिसत होते आम्हाला, पण आम्हाला असं बघता नाही आलं पोस्टर. बट आम्ही जेव्हा बाहेरून येऊन पोस्टर पाहिलं, oh my God, I can't even tell you मला काय वाटत असेल की असं काही पोस्टर रिव्हील केलं. But hats off to the thought. Shreyas तळपदेंचा हा जो काही थॉट होता, हॅट्स ऑफ टू दिस. आणि मराठी सिनेमा कसा प्रमोट व्हायला पाहिजे किंवा कसा तयार झाला पाहिजे, कसा रिव्हील झाला पाहिजे, I think हे खूप छान उदाहरण होतं आजचं असं मला वाटतं.
तू पुन्हा एकदा या तीन कलंदर कलाकारांसोबत काम करणार आहेस. अनिकेत आहे, दिलीप सर आहेत, ऋषिकेश जोशी सर आहेत. काय विचार आहेत? पहिल्या चित्रपटाची मजा आणि आता तुमचं जेव्हा शूटिंग सुरू होईल तेव्हाची काय धमाल असणार आहे?
I am prepared now, I am all prepared. पहिल्या सिनेमात I was not prepared. मला माहीत नव्हतं की आता दिलीप काका एवढे सिनियर अभिनेते आहेत तर ते इतके मिश्किल असतील, मला माहीत नव्हतं. So I wasn't prepared. त्यांनी मला लाईक टेक चालू असताना पण हसवलंय. सो आता कसं, आता मी 8 वर्ष झाली ओळखून आहे तिघांना मी, even Shreyas Talpade. So I think now I am prepared. अभी आता मी म्हणेन की अभी आने दो.
मग असं नको व्हायला की ज्या पद्धतीने तू आता प्रिपेअर होतेस, हे तिघं सुद्धा तेवढेच प्रिपेअर्ड असणार आहेत की नाही बाबा आता बरं.
हां,
सरते शेवटी प्रेक्षकांना काय सांगशील की पोस्टर तर आता रिलीज झालंच आहे, थोड्याच दिवसामध्ये शूटिंग सुद्धा तयार होईल, सुरुवात होईल, काय काय फिलिंग आहे, काय सांगशील प्रेक्षकांना?
नाही, मी प्रेक्षकांना एवढंच सांगेन की Poster Boyz हा जो पहिला सिनेमा आला होता, प्रेक्षकांचं प्रेम मिळालं त्याला. प्रेक्षक थिएटरमध्ये खूप गर्दी करून आले, आमचा सिनेमा हिट झाला आणि प्रेक्षकांनी मोठं केलं त्या सिनेमाला. त्यामुळे ह्या सिनेमावर लोकांचं प्रेम आहे, गेले अनेक 8 वर्ष हे प्रेम आहेच. आणि हे जे तिघे आहेत त्या तिघांना विसरलेच नाही आहेत लोक. सो हेच प्रेम फक्त हा जो आहे आले रे Poster Boyz 2 या सिनेमाला सुद्धा द्या आणि I am pretty sure प्रेक्षक देतीलच.
खूप खूप thank you आणि all the very best for your next journey. Thank you, thank you.
Thank you Nitin.